सरकार राज्य कर्मचारी आणि निवृत्ती वेतन धारकांना डी ए वाढीबाबत वित्त विभागाकडून सहा महत्त्वपूर्ण gr निर्गमित करण्यात आलेले आहेत. काय आहे सविस्तर जाणून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा आणि एकमेकाला शेअर करा, कारण कुणाच्या नाही कुणाच्या ते फायद्याचे नक्की असतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. विनंती आहे, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर राज्यातील शासकीय व इतर पूर्णकालिक कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारकांना सातवा, सहावा, पाचवा वेतन आयोगानुसार महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याबाबत वित्त विभागाकडून दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सहा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. सातवा वेतन आयोग, यामध्ये सातवा वेतन आयोगानुसार वेतन आणि निवृत्ती वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याचा दर हा सेहेचाळीस टक्केवरून पन्नास टक्के असा सुधारित करण्यात आला आहे. सदर डी ए वाढ ही जानेवारी चोवीस पासून लागू असणार आहे. सहावा वेतन आयोग, असुधारित वेतन श्रेणीत सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन निवृत्ती वेतन घेणाऱ्यांना महागाई भत्ता दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून दोनशे टी तीस टक्केवरून दोनशे एकोणचाळीस टक्के अशी सुधारणा करण्यात आली आहे. तसेच पाचवा वेतन आयोगानुसार असुधारित वेतन श्रेणी पाचव्या वेतन आयोगानुसार वेतन निवृत्ती वेतन घेणाऱ्या कर्मचारी निवृत्ती वेतनधारकांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता वाढीचा दर चारशे सत्तावीस टक्केवरून चारशे त्रेचाळीस टक्के अशी सुधारणा करण्यात आली आहे. सर्व वेतन आयोगातील वेतन निवृत्ती वेतन घेणाऱ्यांसाठी दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्त्याच्या फरकाची रक्कम मिळणार आहे. याकरिताचा शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे. हा पहिला शासन निर्णय, हा दुसरा शासन निर्णय, त्यानंतर मित्र हो हा तिसरा शासन निर्णय, हा चौथा शासन निर्णय, हा पाचवा शासन निर्णय आणि हा जो आहे सहा शासन निर्णय. या संपूर्ण शासन निर्णयाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, आता चेकआउट करा. काही शंका असल्यास कमेंट्स करून लिहायला विसरू नका. तर मंडळी चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.